अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. गुरु करताना गुरुने शिष्याची परीक्षा घ्यावी, तशी शिष्यानेही गुरुची परीक्षा घ्यावी. आरसा समोर असला म्हणून काय झाले, आरशात आपले प्रतिबिंब पण दिसले पाहिजे. आरशात आपला चेहरा पाहताना अस्वच्छ मलिन आरसा असेल तर काय दिसणार? आरशात पाहण्यासाठी डोळ्यांचीही क्षमता पाहिजे. आरशात काय काय पाहायचे हे डोळेच ठरवतात. एका लोभी राजाने मंत्रीच्या सल्ल्याने गुरु करण्याचे ठरवले. मंत्र्याने स्वतःचा स्वार्थ साध्य करण्यासाठी एका ढोंगी माणसाला साधू म्हणून दरबारात आणले. हा साधू चांगलाच संधी साधू होता. मंत्र्याने इशारा करताच राजाने त्या साधूच्या चरणाला स्पर्श करत म्हणाले, महाराज, आपण माझे गुरु व्हा व मला ईश्वर दर्शन घडवून द्या. साधू म्हणाले, ऐक बालक, मी तुला मंत्र देतो, त्याच्या उच्चाराने तुला ह्या त्रिशूलावर ईश्वर दर्शन होईल, पण त्यासाठी तुला स्वतःला पापरहित व्हावे लागेल. तू पापमुक्त आहेस हे ईश्वर दर्शनाने सिद्ध होईल. गुरु मंत्राने राजा प्रसन्न झाला व त्रिशूलाकडे पाहत मंत्र उच्चार करू लागला. मंत्र उच्चार करत असता त्याला काही ईश्वर दर्शन होत नव्हते. ईश्वर दर्शन होत नव्हते म्हणून त्याने साधूला विचारले, महाराज, ईश्वर दर्शन का होत नाही? गुरु म्हणाले, बालक, तुझे पाप ह्या आड येत आहे, काही सुवर्ण दान कर. राजाने काही आभूषण दान केले. साधू दान स्वीकारत म्हणाला, गोदान, वस्त्रदान, भूदान व शेवटी सर्व दान करूनही देवदर्शन झाले नाही तर बालक, तुला माझ्या बरोबर हिमालयात यावे लागेल. तेथे तुझ्या पापाचे दहन करून तुला ईश्वर दर्शन घडवेन. राजाने पटकन मनात एक योजना आखली. ती योजना बनवून राजा मंत्र उच्चार करत राहिला. मंत्र उच्चार करता करता हर हर भोले जोरजोरात ओरडू लागला, शिव शंभो शिव शंभो शिव शंभो शिव शंभो. गुरूंच्या पायावर पडला, महाराज, आपली कृपा झाली म्हणून मला ईश्वराचे दर्शन झाले. तुमच्या दर्शनाने मी धन्य झालो. मंत्रीही आनंदाने उठत जवळ आला. महाराज, तुमच्या आशीर्वादाने आमचे राजे आज पापमुक्त झाले. जनता पुण्यवान राजाच्या आश्रयात सुखी झाली. धन्य आहे हो गुरु, तुम्ही धन्य आहात. राजातर्फे आपणास भेट स्वरूप गायी व सुवर्ण राजाच्या हस्ते देण्याचे आग्रह करतो. राजानी मान हलवली. राजानी मान हलवली. मनात राजा म्हणाला, जास्त होत आहे, पण जाऊ दे, आपले राज्य तर हातातून जात नाही, नाही तर कुठे त्या हिमालयात बसावं लागलं असतं. मरका गुरु रडका चेला, दोहींचा बोध वाया गेला असे झाले इथे. ज्ञान पाजणारे पाणी कम म्हणणारे आहेत काय ते पहावे.
पैसे घेऊन शिकवणारे गुरु असतात, पण सद्गुरू करताना आपली किती तयारी आहे तेही पहा. देवा उचल म्हणणारे खूप भेटतात, पण मनापासून तयारी कुणाचीच नसते. काशीला एका मठात प्रकाश नावाचा शिष्य सद्गुरूच्या मागे लागला. मला ईश्वर दर्शन घडवा, माझी व ईश्वराची भेट घडवा. गुरु शांतपणे ऐकत पण उत्तर काही देत नव्हते. एक दिवस नदीवर स्नान करताना प्रकाश म्हणाला, गुरुवर एवढे दिवस झाले, तुम्ही मला कधी ईश्वर दर्शन घडवाल? तुम्ही मला कधी ईश्वर दर्शन घडवाल? गुरूंनी त्याची मानगुटी पकडली व सरळ पाण्यात डुबवली. नाका तोंडात पाणी गेल्यामुळे त्याचा जीव कासावीस झाला. स्वतःला वाचवण्यासाठी तो तळमळू लागला. तो तडफडत हात पाय चालू लागला. सद्गुरूंनी त्याला पाण्याबाहेर काढले. प्रकाशाच्या नजरेला नजर देत गुरु म्हणाले, प्राण वाचवण्यासाठी प्राण वाचवण्यासाठी जेवढी तळमळ केली तेवढी तळमळ ईश्वर प्राप्तीसाठी करावी लागेल. नामदेवांना देव रोज भेटायचे, तरी त्यांना देवांनी गुरु करण्याचा सल्ला दिला. नामदेव म्हणाले, गुरु कशाला, गुरु कशाला हवा? देवा तू मला रोज भेटतो. देव म्हणाले, तरी तू गुरु कर. नामदेव म्हणाले, मला कोण शिष्य बनवून घेणार? कोणाला गुरु करू? देवा तूच मला सांग. जा विसोबा खेचरचे पाय धर. नामदेव गेले विसोबा खेचरांजवळ. बघतात तर काय, ह्या माणसाला साधं बसायचं कळत नाही, असा गुरु करू ज्याला आपण कुठे बसलो हेही कळत नाही. एकदम घाणेरडा माणूस, हा कसा माझा गुरु? नामदेव परत देवाकडे गेले. देव म्हणाले, भेटलास का गुरुला? नामदेव, छे, असा गुरु असतो का? काय देवा तू पण. देव म्हणाले, हाच तुझा गुरु, त्याला शरण जा. सर्व अपेक्षा भंग झाले. मी कसा आणि हा गुरु कसा? पुन्हा खेचरांकडे गेले, पुन्हा विसोबा खेचरांकडे गेले. नामदेव पाहतात तर काय, चक्क शंकराच्या पिंडीवर पाय ठेवून खेचर झोपले होते. नामदेव म्हणाले, अकलेचा काही भागच नाही. खेचरांना उठवत म्हणाले, अहो उठा, तुमचे पाय शिवलिंगावर आहे, ते बाजूला करा. खेचर म्हणाले, माझ्याने उठवत नाही बाळा, तूच उचलून योग्य ठिकाणी ठेव. नामदेव मनात म्हणाले, नको ते किटकिट, म्हणे गुरु कर. देव स्वतः म्हणतात गुरु कर. ईश्वर दर्शनासाठी गुरु करायचा तर गुरु विना ईश्वरचे दर्शन घेतलेले कित्येक संत आहेत. काहींना स्वप्नात देव भेटतात, काहींना संकेत देतात, तर काहींना मनुष्य रूपात देव भेटून जातात. चांगदेवाने ज्ञानेश्वरांना भेटीसाठी पत्र पाठवले. ते पाहून मुक्ताबाई म्हणाली, ज्ञाना हा कोराच आहे. चौदाशे वर्ष योग मार्गाच्या जोरावर जगणारा चांगदेव मुक्ताईला गुरु मानतो तेव्हा लक्षात येते, वयाचे बंधन नाही. गुरु वयाने मोठा पाहिजे असे नाही. तुमच्याकडे काय होतं व काय आहे ह्याला महत्व नाही. गुरूंकडे काय आहे ते काय देणार हेही महत्वाचे नाही. सर्व वर्णांना ब्राह्मणच गुरुस्थानी आहे. म्हणून तो जरी क्रियाहीन झाला तरी अनन्य भावाने त्याला शरण जावे. ब्राह्मणावरील श्रद्धेने देव प्रसन्न होत असेल तर सद्गुरूची गरज काय? आपले खरे स्वरूप, आपली ओळख, आपला साक्षात्कार, स्वतःला स्वतःची भेट करून घ्यायची असेल तर सद्गुरू करावा. इतर गुरु तुम्हाला इतरांची भेट घडवून देईल किंवा इतर ज्ञान देतील, पण सद्गुरू एकच करावा. एकाच सद्गुरूला एकाच सद्गुरू चरणी ज्ञानाची प्राप्ती होईल. आतापर्यंत विषय आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. दोन मिनिटात नूडल होत असेल पण दोन मिनिटात दोन मिनिटात व्हावी म्हणून कितीतरी दिवस अगोदर कितीतरी हात त्या मागे लागलेले असतात. आईला वाटते माझा मुलगा उपाशी राहू नये, त्यासाठी ती काळजी घेते. त्याच्या आवडीचे व पौष्टिक पचनास हलके असे अनेक प्रकारचे खाद्य बनवते. दहा प्रकारचे भात, पुलाव, बिर्याणी, तुपाची खिचडी, साधं वरण भात, काही पचत नसेल तर पेज, नारळ पाणी, किती किती लाड. गरीबात गरीब आई असली तरी मुलासाठी कितीतरी खटपट करते. अनुभव असेल तुम्हाला आणि नसला तर नक्की अनुभव करून घ्या, कारण अनुभवाशिवाय काही नाही. ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, ऊस डोंगा परी रस नोहे डोंगा, कोणी सांगितले म्हणून नाही. संत चोखामेळांचा अनुभव सांगतो. ईश्वराने आई वडिलांची सेवा करण्यास सांगितले, त्यांच्या रूपात ईश्वर भेटतो. पुंडलिक ह्याचे एक चांगले उदाहरण आहे. सत्कीर्तनी ईश्वर दर्शन होते. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, देवाची ये द्वारी उभा सणभरी, त्यांनी मुक्ती चाली साधियल्या. इथपर्यंत आला आहात तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर जरूर करा, कारण येथे फुकट काही नाही भेटत. सबस्क्राईब करण्यासाठी तुमचं काही जात नाही असे मी म्हणणार नाही. ईश्वराची लीला अशी आहे की तो कोणालाच काही फुकट देत नाही. तो फुकट देत नाही तर आपण फुकट देणारे कोण? शरीर रूपी हे भाड्याचे घर त्यानेच दिले आहे. ह्या घराची देखभाल आपण जशी ठेवणार तसे हे घर दिसणार. ह्या घरात म्हणजे शरीरात ज्या काही कमी जास्त बदल होतो त्या आपल्या आहाराने ह्या घराची हालचाल होत राहावी म्हणून रोज काही ना काही करावे लागते. आपली हालचाल थांबली की हे शरीर म्हणजे भाड्याचे घर सोडावे लागते. सहज जरी एखाद्या वेळी आपण कोणाची मदत केली तरी आपण म्हणतो परमेश्वर आपल्यालाही कुठेतरी मदत करेल. काही कामाचा आपण मोबदला मागत नाही, पण आपल्या मनात कुठेतरी आत्माराम म्हणतो, ईश्वर कुठेतरी ह्याचा मोबदला देईल. आत्मा जाणतो ईश्वर कुठेतरी ह्याची परतफेड करेल, मोबदला मोबदला भेटेल. ह्या उद्देशाने काम केले व खूप प्रयत्न करूनही मोबदला भेटत नसेल तर आपण ईश्वरावर सोडून देतो. सर्व प्रयत्न करून हाती काही लागत नसेल तर परमेश्वरावर सोडून देतो. तुम्ही चॅनलला किती लाईक करता, शेअर करता हे मी ईश्वरावर सोडतो. नामदेवकडे आता चॉईस नव्हतं. देव स्वतः सद्गुरु कर म्हणतात. एकच ऑफर, विसोबा खेचर, दुसरा पर्याय नाही. खेचरांचे पाय, खेचरांचे दोन्ही पाय पिंडीवर म्हणजे शिवलिंगावर. आपल्याला ज्ञान नाही असातला भाग नाही. आपण ज्ञानी आहात म्हणून एवढे ऐकत आहात, नाहीतर सोनाराने फुकले नले अशी माणसे स्वाईप करत राहतात. काय ऐकावे व काय पाहावं त्यांचं त्यांनाच कळत नसतं. वेळ फुकट नका घालवू, मन स्थिर करा, एखाद्या कलेत निपुण व्हा. कमी शिक्षण कमी पगार, जास्त शिक्षण जास्त पगार. ह्याच्या उलट जास्त शिक्षण कमी पगार, कमी शिक्षण जास्त पगार, आणखीन पुढे बिनपगारी फुल अधिकारी. हे माझं गणित नाही. वय वाढत जात तशी अक्कल वाढत जाते ही समज चुकीची आहे. आत्मा मुक्त पाहिजे. बंधनातून तुम्ही बंधनात अडकलात तर संपलं. चार भिंतीतला माणूस चार भिंतीतल्या गोष्टी सांगू शकतो. जवळच्या विहिरीत राहणाऱ्या बेडकीला भेटायला समुद्रातला एक बेडूक आला. बेडकाचा पाहुणचार करत बेडकीने विचारले, काय भाऊ, बऱ्याच दिवसांनी आले, तिथे पाण्याची व्यवस्था कशी आहे? बेडूक म्हणाला, आमच्याकडे पाण्याची काही कमतरता नाही, खूप मोठा आहे समुद्र. बेडकी बोलली, मोठा म्हणजे ह्या विहिरीपेक्षा किती मोठा आहे? बेडूक, अगं येडे, समुद्रासमोर विहीर काहीच नाही. पण बेडकीला वाटत होतं तलाव की आपल्या शेजारी तलाव आहे एवढाच मोठा असू शकतो हा समुद्र. तिने पुन्हा विचारलं, तलाव एवढा आहे का समुद्र, किंवा त्यापेक्षा थोडा मोठा असेल? मी काय विचारते, आपल्या जवळ जो तलाव आहे त्यापेक्षा किती मोठा असेल समुद्र? बेडूक म्हणा, अगं वेडे, तो तलाव पण समुद्रासमोर काहीच नाही. आता बेडकीला राग आला. आपल्याला जाणून घ्यायचं असतं, पण आपल्या ज्ञानाच्या पुढे कोण जात असेल तर आपला इगो हट होतो. बेडूक जास्तच बोलतोय, जरा उन्नीस बीस चाललं असतं, आता ह्याला हाकलून दिलं पाहिजे. हे सर्वच करतात. काही असे असतात जे समजून घेतात, प्रयत्न करतात. बेडकीने विचार केला तसा नामदेवाचा आत्माराम जागा झाला. खेचरांचे दोन्ही पाय धरले, आता ह्याला उचलून बाहेर फेकले पाहिजे. जसा नामदेवाचा आत्माराम तसा खेचरांचा आत्माराम, दोन्ही जागे झाले. आपण उगाच विचार कर आपण उगाच विचारत असतो, झोपलात का, बायको रात्री जागून दोन तीन वेळा अंगावर चादर टाकते म्हणून खुश होऊ नका. ती कन्फर्म करत असते, तुम्ही आहात का? चादर टाकण्यापुरता मी आहे, पुढचं काही सांगता येत नाही. कोणाचा आत्मा कधी रामनाम करणार? नामदेवाने दोन्ही हाताने पाय धरल्यावर खेचरांना समाधान झाला. हात वर करून आशीर्वाद दिला. तुम्ही बघा, कोणाला नमस्कार केला तर किती आनंद भेटतो. नमस्काराने चमत्कारही घडतं. नामदेवांनी दोन्ही पाय उचलले तेव्हा खेचरांनी थोडे पाय जड केले, त्यामुळे जवळच पाय सोडावे लागले. पण जिथे पाय सोडले तेथेही शिवलिंग होते. खेचरांनी विचारले, योग्य ठिकाणी ठेवले काय पाय? नामदेवांनी पुन्हा पाय उचलले. जिथे जिथे पाय ठेवले तिथे तिथे पिंड पाहून नामदेवांना काही सुचेनासे झाले. आता काय करावे? संपूर्ण गोलाकार फिरून नामदेव थकले. तुम्हाला खरंच सांगतो, तुम्हाला खरंच सांगतो, सहज भेटतं ना त्याला महत्व राहत नाही. देवांनी पाठवलं म्हणून खेचरांनी नामदेवाला आपला शिक्षक केला असता तरी चाललं असतं, पण तसं त्यांनी नाही केलं. कारण मनापासून तळमळ पाहिजे. मनी नाही भाव आणि देवा मला पाव. सुदामाचं दारिद्र्य जात नव्हतं, पण ज्या वेळेला कृष्णाला भेटण्यासाठी सुदामा गेला त्याच क्षणी त्याचं दारिद्र्य गेलं. किती वर्षांनी भेट झाली. सुदामा दाराशी आला हे कळताच कृष्ण धावत सुदामा जवळ गेले. नामदेवाची तशी तळमळ नव्हती, सुदामाची तळमळ होती कृष्णाला भेटण्याची. ती येथे नामदेवात नव्हती. नामाने गुरुचे दोन्ही पाय धरले होते, पण नतमस्तक झाले नव्हते. कुठेतरी अहंकार अजून शिल्लक होता, तो आता हळूहळू नाहीसा झाला. अंग जीर्ण झाले, पाय उचलून उचलून हात दुखले, पूर्ण गोलाकार फिरून झाले होते. हा काय चमत्कार आहे. आता मी तुम्हाला शरण आलो. ज्याच्या चरण स्पर्शाने अंतःकरण रजोगुण रहित होतो तो गुरु. माझे बोबडे बोल तुम्ही इथपर्यंत ऐकलात त्यासाठी मी तुमचे मनपूर्वक आभारी आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर मनापासून सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. हरिओम तत्सत.